नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन vlogमध्ये. तर आज हा गुढीपाडवो आणि तुमका सगळ्यांका गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ह्यो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी खूप वेळ जातलो हा, पण मी तुमच्यासाठीच्या मनापासून शुभेच्छा दिलेल्या असे. तर आजचो नवीन वर्षाचो, मराठी नवीन वर्षाचो दिवस चालू होता हा. आज पहिलो दिवस हा, चैत्राक सुरुवात झालेली आहे चैत्र महिन्यासाठी. आणि जसं की कालच्या व्हिडिओत मी सांगितलंच आहे, काल माका येऊन एक वर्ष पूर्ण झाला आणि तो दुसरा दिवस होता ज्या दिवशी मी इकडे पोहोचलेले. सो आजच्या दिवशी ह्या घरात सगळा असा प्रॉपर म्हणजे देव वगैरे मांडले गेलेले, गुढी उभारलेली आम्ही, कारण आम्ही इंडियात नव्हतो, इकडे होतो. तर तसं होतं की हा चल आपण दोघं असावं ना, आपण बाकी तर सगळं करू शकतो, तर आपले सणवार कशाक नाही, म्हणून ह्या सगळ्याची आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि खरंच खूप मी खरं तर नशीबवान म्हणा हवंय की नवीन वर्षाची सुरुवात अशी छान झालेली आमची आणि खूप भारी वाटलेला, कारण अमेरिकेत येणार हा कधी स्वप्नातही बघूक नव्हता, असं विचार स्वप्नात सुद्धा करूक नव्हतो, पण मी इलेले त्यात अमेरिकेत येऊन गुढी उभारली आणि त्याच्यानंतर मग सगळेच सणवार चालू झाले. आणि सगळे सणवार तुम्ही बघितलातच की मी गोकुळाष्टमीच्या दरम्यान व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे, यूट्यूब चॅनल क्रिएट केलं आहे आणि त्यानंतर तर म्हणजे तुमका कळाला, बट मी मागच्या वर्षी नवीन वर्षाची सुरुवात इकडे येऊन केलं आहे. माझ्या आयुष्यात एक चांगला वळण मिळाला असं म्हणा हव्या, कारण इकडे खूप छान आम्ही दोघं असलो तरी खूप छान आम्ही सगळा सेलिब्रेट करतो, जेवढा आमच्याकडनं शक्य असता तेवढा आम्ही करतो. सो अशी काहीशी सुरुवात होती माझी मागच्या वर्षी नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची. तर आज झाला सगळा कंप्लीट झाला, म्हणजे पूजा वगैरे तरी आटोपली हा. मी पहिला वाचन केलं आहे, त्यामुळे मी मध्ये व्हिडिओ करूक नव्हतं. म्हटलं आधी मी माझा देवाचा कंप्लीट करते आणि मग मी दाखवीन बाकी सगळा. सो मी आता दाखवते, एक छोटीशी झलक दाखवते, मी गुढी उभारली ती सुद्धा दाखवते. खरं खूप काय करूक नाही हा, कारण बाहेर वारो हा आणि त्यात खारुताई येता. सो खारुताई पुठ्ठे वगैरे तर जो खाली मी लावलाय रांगोळीसाठी तर ते का खरवडतात, त्यामुळे ता बघण्यासाठी म्हणा किंवा फुला वगैरे घेऊन जाता. सो त्या सगळ्यासाठी प्रॉब्लेम होता आणि पुन्हा खालच्यांकडे सांडवला तर ते कंप्लेंट येतले, त्यामुळे त्या हिशोबाने थोडासा सुटसुटीत केलेला, इकडे जा मिळतात त्यातून आम्ही सगळा केलेला. सो त्या फक्त मी तुमच्यावर शेअर करते. देवाकडे काढलेली छोटूशी रांगोळी, इकडे रांगोळी फारशी मिळणार नाही. आणि ही आमची देवपूजा ती झालेली हा. आता गुढी दाखवते आणि ही आमची गुढी. आम्ही आता इकडे जो काही नैवेद्य वगैरे ठेवलेला होता सगळं आम्ही घेऊन गेलो, फक्त हो पानाचो विडो जी गणेश पूजा म्हणून मांडलेली होती ती फक्त आम्ही ठेवली आहे, कारण ती उचलू शकत नाही म्हणून. बाकीचा सगळं आम्ही उचलला कारण खारुताईसाठी. आणि इकडे मग फारशी रांगोळी काढूक मिळाक नाही, कारण की मी दिवाळीकडे जा केलेलं आहे तर रांगोळी सगळी जे आमच्या खाली रवतात त्यांच्याकडे, आणि आता तर ते रवा काही कोणतरी येईल त्यामुळे त्यांच्याकडे गेली तर पुन्हा प्रॉब्लेम नको. पण आम्ही मोठी रांगोळी काय काढूक नाही, मी एवढीशीच फक्त पाटाभोवती रांगोळी काढलंय आहे.
आणि थंडी पण भरपूर आहे बाहेर, त्यामुळे काय करूक मिळाक नाही जास्त तर, कारण बाहेर होण्याची तेवढी हिंमत नाही असा. आणि आम्ही काल पटेलला गेलेलो तर माका तुळस सुद्धा मिळाली. खरं माझ्याकडे तुळस होती ह्याच्या आधी, आम्ही पटेलला गेलेलो तेव्हा घेतलेली, पण तर मध्येच व्हिडिओ यासाठी थांबवलंय कारण की बाहेर भयंकर थंडी हा आणि साडी नेसल्या तरी सुद्धा थंडी लागता हा, त्यामुळे मी आत येऊन बोलते. तर मागच्या वेळेस आम्ही जी आमका तुळस मिळालेली, I think काहीतरी एप्रिल मे मध्ये आम्ही जेव्हा पटेलला गेलेलो तेव्हा तिकडे माका तुळस मिळालेली. तर मी ती तुळस आणलंय, पण दिवाळीत जेव्हा आम्ही इंडिया दिलो तेव्हा ती तुळस मी बाहेरच ठेवलंय आणि माका माहीत नव्हता की त्याच्यानंतर खूप थंडी चालू होता म्हणून. आणि जेव्हा मी इंडियातनं इकडे इलो तर तोपर्यंत ती म्हणजे ऑलमोस्ट खराब झाली ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर मग ती पूर्ण झाड तसाच होता पण बाकी वाळून गेलेली, तर त्याची कशी पूजा करतलं. आणि त्याच्यानंतर त्याका काय पान वगैरे येतच नव्हतं, सुकलेली ती. तर त्याची तशी असतं त्याची पूजाही करूची नसता. त्यामुळे मग मध्ये आम्ही बिये वगैरे घालून बघितले तर छोटी छोटी रोपा इलेली, ती मी लावलंय. पण त्याच्यानंतर सुद्धा I think birthday दिवशी मी ती लावलंय आणि त्याच्यानंतर सुद्धा खारुताईन ती कुंडी पाडवलंय टेबलावरनं, कारण माझी तुळस ही टेबलावरच खाली ठेवणे नाही, कारण तेव्हाही ती ताच करतात, माती उकरतात म्हणून. तर ती पाडवलं आणि त्याच्यावरनं पुन्हा तो प्रॉब्लेम झाला, पुन्हा बी घातले, पण ते बी येण्यापासून साठी खूप वेळ गेलो असतो. पण आमच्या चांगल्या म्हणजे काहीतरी चांगल्या कर्मांची पावती असतात कदाचित ही. तर आमका काल तुळस मिळाली ना, तर म्हणजे 2-3 वेळा आम्ही गेलो तेव्हा आम्ही चेक करत होतो की तुळस असा काय असा काय असा बघत होतो, पण नाही. आणि काल खरं तर माझं लक्षही नव्हतं, राजचं लक्ष गेलो आणि त्यांनी बघितलं. सो आम्ही काल ती तुळस पण घेऊन इलो. हो, असं खूप छान सगळा जुळून इलेला. आज नवीन वर्षात तुळस सुद्धा मिळाली, हा ती तुळस लावकही मिळाली आणि हे सगळे गोष्टी खूप छान जुळून इल्या. त्यामुळे मला असं वाटतं की हे काही छोटे छोटे गोष्टी मी शेअर करू काय हरकत नाही असं, आणि म्हणून मी शेअर करते हे. तर एनिवेज कोणी नजर बिजर काय लावू नका, तेवढं फक्त करा, नाहीतर पुन्हा माझा व्हिडिओ करणं बंद होता. सो आम्ही ज्या काही इकडे जगतो, आम्ही अनुभवतो, तर सगळं मी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते हे. सो तुम्ही सुद्धा त्यात आनंद माना, कोणी असं काही वाईट वाटून घेऊ नका किंवा कोणी काही म्हणू नका प्लीज, अशी माझी रिक्वेस्ट आहे. सो आजच्या पुरता एवढाच, कारण की आत्ता म्हाका जेवणाक लागायचं आणि आमच्याकडे आज गेस्ट पण येतले, ह्याचे तासुद्धा नंतर दाखवेन. तर मी आता थांबतोय कारण ऑलमोस्ट 12 वाजत इले आणि ती 12:30पर्यंत येतली, त्याच्या आधी म्हाका जेवण कंप्लीट करूचा हा आणि त्याच्यानंतर पुन्हा आमका बाहेर जायचा, तर ता पण दाखवेन. तर तोपर्यंत मी थांबते. सॉरी मंडळी, पण दुपारी जेवताना काय व्हिडिओ करूक मिळाक नाही, कारण ही ह्या होता, सॉरी आपने हाय किया क्या?
हॅलो.
ही दोघा जण होती आणि तो श्रीनाथ दादा होतो, जे का तुम्ही माझ्या बर्थडेच्या दिवशी बघितलातच असताना, जो डेकोरेशन करत होतो. त्यामुळे त्या गडबडीत आणि आता आमका बाहेर पण येऊचा होता, त्या गडबडीत म्हाका व्हिडिओच करूक मेळाक नाही. पण मी काय मेनू केलेले हो फोटो टाकून सांगीनच.
तर आता आम्ही इलो न्यू हॅम्पशायरला आणि इकडेच पाडव्याचा काहीतरी घेण्यासाठी म्हणून इलो. सो बघू काय घेतो हो, काय आवडता, असं काही डिसाईड करून नाही हो. तर आत गेल्यानंतर दाखवतोय आम्ही काय घेत होतो आणि आज आता दाखवतोय. हा, तर ह्या एवढा मोठा एवढा बरा पार्किंग. हाँ, कहाँ जाना है? वो कहाँ गए? <laughs> व्हिडिओच्या नादात आणि काहीतरी उनको भी कुछ पड़ा नहीं है. हम लोग पीछे है, आ रहे नहीं आ रहे कुछ. वो क्या था पर शॉपिंग का कुछ था, जाना चाहिए था अंदर. तर आम्ही थोडीशी चुकलो, त्यामुळे मधलं व्हिडिओ मी करूक नाही. हे दोघे जण पुढे इले आणि आम्ही भलत्याच दुकानात जात होतो, म्हणजे भलत्याच शॉपमध्ये जात होतो. आणि छान वाटतं, सगळी वेगवेगळी शॉप होत. हे ॲक्च्युली डार्क माउथ सारख्याचा, आम्ही मेसीमध्ये गेलेलो 31st तेव्हासारखा. तर इकडे सुद्धा कपडे बिपड्यांची शॉप होत. तर ह्याच्यातलं काय आवडला तर घेताना दाखवीनच, पण ज्या कामासाठी आम्ही इकडे इलो ता सुद्धा मी नंतर दाखवीन. सगळ्यात महत्त्वाचा काम. इकडे छान शॉप होत. तर आता खाली जातोय. हो, तर ही ही सगळी जण असत माझ्या बरोबर. सो आज माका <laughs> तर आज मग हो काय गिफ्ट देता बघूया. इकडे खूप सारे गिफ्ट शॉपच दाखवत. ह्या एक गिफ्ट शॉप हा इकडे ह्यात आणि ह्या साईडला सुद्धा असत. सो आमचा शॉप मिळाला की दाखवतोय मी नक्की काय घेऊ की नाही. सध्या ह्या शॉपमध्ये सेल हा बऱ्यापैकी, त्यामुळे आता आम्ही इकडे घुसतो. ह्यांनी तर सुरुवात केलं नाही हा. मी माका छानसा काय माहिता तरी ट्राय करतलं हे. आणि ह्या फारसा नाही दाखवूक मिळायचा, कारण इकडे शॉपिंग करण्यावर जास्त भर देऊ हवं, कारण अशी संधी कधी मिळणार नाही, कारण की राज गेलो हा आणि आम्ही तिघा जणच फक्त इकडे असो. सो आता मी बघता इकडे बघा काय छान मिळतं. इकडची संधी मी फुकट नाही घालवणार. इकडे पटपट काय मिळतं तर घेत आहे, तोपर्यंत थांबतो. तर आम्ही जिकडे शॉपिंग करण्यासाठी गेलेलो तिकडे आमका वेळ झालो हा. आणि जा घेण्यासाठी इलो तर राजने आणि घेतलं ना, तर आता ओरडा पडतलो हा बघा आत गेल्यावर. पण तरी बघूया, जर थांबले असतील आमच्यासाठी तर आत गेल्यावर कळतला. सो दाखवतो. ओके, यही आहे. येस, दाखवतो. तर राज आणि इकडे उभो हा. सो बघूया खया घेतलं काय.
काय?
विजय नाही घेतलो, फोन घेतलो.
ओपन वगैरे काय नाही.
ओपन तुका करपाक रावला.
ओके, खायचं घेतलं तो असं ह्याच्यात दाखवा.
हो घेतलो.
त्याचा काय कसा हा?
ब्लॅक येयलो.
ओके.
हो, समथिंग लाईक this black येयला.
ओके, तो कलर नाही हा.
हो ना.
ओके, ठीक आहे.
चल, ओपन.
तर आम्ही हा घेतलेला हा आणि आता आम्ही घेतला ते ओपन करते ते काय. सो ही नवीन वर्षाची भेट हा आम्ही घेतलं. आम्ही म्हणजे राजने घेतलं ना. एडिट. अरे हा. सो मी आता ओपन करते. ओके, हा इकडे आहे, हे पण काढायचा. मी माझ्या फोनचं ओपनिंग करून ठेवते, म्हणजे तो बॉक्स ओपन करून ठेवते, बट येस, मग आता हे माहिती करू. सो ऐका. ओके, सो ह्या माझ्या दुसऱ्या दुसऱ्या बर्थडेचा गिफ्ट, नवीन वर्षाचा आणि दुसऱ्या बर्थडेचा गिफ्ट. Okay,
हो.
Excitement.
Wow बोलना चाहिए ना थोड़ा.
हाँ, येस. दीक्षा रिएक्शन.
बहुत ज्यादा हो गई.
रिएक्शन डालेंगे ना, एडिट करेंगे रिएक्शन.
एडिट में काय रिएक्शन आहे?
छान ब्लॅक मिळालं. ॲक्च्युली व्हाईट चांगलं वाटत होतं.
Silver, silver.
हा सिल्वर ह्यो चांगलं वाटता, पण ठीक आहे, नजर लागताना हल्ली माझ्या व्हिडिओ का म्हणून ब्लॅक करेक्ट. सो ह्याच्यात मी खुश आहे. आणि हा आणि ही पेन्सिल मिळाली, स्टिक असतं. सो इकडे हा, ह्याच्याकडे हा, मी ती दाखवीनच, कारण एका ओपन नाही करते, ह्या नंतर दाखवते. सो मी हा आत्ता ऑन करते. ॲपल बघून थोडासा फिलिंग भारी वाटता.
हो, महाग ॲपल महाग आधी.
आणि ह्या असला स्लीम हा, असला स्लीम हा की म्हाका वाटत नाही ह्याच्या पुढे मी फोन जास्त वापरीन म्हणून. मी कदाचित हेकाच सारख्या वापरतो. ते छान आहे. हॅलो, ह्या सगळ्या ॲपलला येतात, काही घेतलं तरी येतात. आनंद खूप हा, फक्त एक्सप्रेशननी नाही दाखवू शकणार, मनात खूप.
नमस्ते नहीं आएगा ना?
आएगा ना, ओला आएगा, ओला.
परत होला.
आता है ना, नहीं आता.
इंडिया से लिया तो आएगा.
हा शायद. अरे अरे, आता ऊपर ही
मैं ढूंढ रही थी हिंदी, मराठी.
हाँ, हाँ.
USच करू ना आत्तासाठी तर ताच करू बघा.
Another device. अरे नाही, करूचच लागतं.
आयफाय ॲपल स्टोर हां.
करू?
हां, ॲपल स्टोर.
ऑपरेटिंग सिस्टम इनबिल्ट है तो सब रहेगा ना. और सरोजा?
काय ना.
जातले रा तशें सेटअप जाता.
हा, पण बाकी काय झालं, बॅक करूच पण ह्या.
हां, क्लोज करा आता, क्लोज. हां, तशें ना.
I think.
हां, जालें, आता स्टार्ट जातलें.
$250 का.
हा, ह्या होता.
कॉस्को से लिया था, मुझे 180 180 पड़ा था, मतलब टैक्स.
स्क्रिनीच्या भायर मारा हात. कंटिन्यू.
सेटअप नंतर करूयात मग.